साहेबांना एक विनंती करतो, साहेब संस्थांमध्ये आपण न्याय आणि विधी असताना, न्याय आणि विधी खात्याचा कारभार असताना आपण एक हजार बावन्न लोकांना कायमस्वरूपी केलं. आतासुद्धा आपले काही कर्मचारी आहे त्या लोकांना सुद्धा कायमस्वरूपी करण्यासाठी आपण प्रयत्न कराल अशा प्रकारची तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्याला साईबाबा संस्थांच्या लोकांना शेवटचं पेन्शन म्हणून जेव्हा निवृत्ती होते किंवा सेवानिवृत्ती होतात त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचं पेन्शन भेटत नाही, त्यासाठी एखादी L I C company, Saibaba संस्थान आणि कर्मचाऱ्यांचा सहभाग घेऊन त्यांनासुद्धा भविष्यकाळामध्ये चांगल्या प्रकारचा वेतन भेटलं पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करावा अशा प्रकारच्या सगळ्यांच्या वतीने आपल्याकडे मागणी करतोय. आणि संस्थांच्या माध्यमातून आपल्या कर्मचाऱ्यांना घर बांधण्यासाठी काही करता येईल का यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी साहेबांना सांगू इच्छितो, साहेब एक छोटंसं उदाहरण आहे, ते छोटंसं उदाहरण का देतो ते ध्यान देऊन ऐका जरा. छोटंसं उदाहरण असं आहे, अमृतसरवरून सात मित्र आले मुंबईमध्ये कामाला, रोजगार उपलब्ध होतो की काय पाहायला. दिवसभर त्यांनी पायपीट केली, दिवसभर नोकरी शोधली. नोकरीच्या शोधात असताना संध्याकाळी कुठेतरी चांगल्या ठिकाणी विश्रांती करावं म्हणून खिशाला झोपेल अशा प्रकारच्या लॉजवर साहेब जाण्यात त्या सात मित्र जाण्याचा प्रयत्न केला. त्यांना एक शेवटी लॉज सापडली. लॉजमध्ये गेल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला इथं रूम पाहिजे. मॅनेजरने सांगितलं तुम्हाला रूम देतो पण ती सातव्या मजल्यावर आहे आणि तिला कुठल्या प्रकारचा लिफ्ट नाही आहे, तुम्हाला जिन्याना सातव्या मजल्यावर जायला लागेल. सातव्या मजल्यावर गेल्यानंतर जायचं आहे असं मित्रांना वाटलं, म्हणून प्रत्येकाने काय केलं, सात मित्रांनी एक कल्पना सुचवली का प्रत्येक टप्प्यावर जाताना आपण एक गोष्ट सांगायची, एक मजला चढायचा. असे सहा मजले सहा मजले चढून गेले आणि सातव्याची जेव्हा मित्राची वेळ आली तेव्हा त्यांनी सांगितलं का मला तुम्ही मारपीट करू नका, मला तुम्ही दमबाजी करू नका, मला तुम्ही कुठल्याही प्रकारचं ढकलून देणार नाही, अशा प्रकारचं आश्वासन द्या. या सहा मित्रांनी सांगितलं आम्ही तुला शंभर टक्के आश्वासन देतो, तुझ्या मनात काय आहे आणि तुझी गोष्ट सांग. त्यांनी सांगितले माझ्या मनात गोष्ट नाही काही नाही, माझ्या मनात एकच गोष्ट आहे, ती म्हणजे आपण खोलीची चावी नाही आणली ती काउंटरवर राहिली म्हणे खाली. आणि मग साई या साहेबांच्या विरोधकांची गोष्ट सुद्धा हरवलेल्या मित्राच्या चावीसारखी अशी मला वाटतं. कारण संपूर्ण नगर नगर जिल्हा प्रत्येक जण दम देतो, मी साहेबाचं असं करीन तर करीन, पण त्यांना माहीत नाही नगर जिल्ह्याची चावी राधाकृष्ण विखे पाटलांकडे आहे.
अशा प्रकारचं साहेबांचं काम आहे. प्रत्येकजण म्हणतो मी असं करीन, मी तसं, दम दमछाट झाली फार फार साहेबांची नाव घेता घेता आणि साहेबांचं सगळं करता करता दमछाट झाली. या गोष्टीचा तो मतितार्थ होता. विरोधकांनी त्यांच्या नादी लागू नये भविष्यकाळात. राधाकृष्ण हे vikhe patil हेच नगर जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करू शकता, हा तुमचा आमचा विश्वास आहे. आता भविष्यकाळामध्ये साहेब येतील, आमदारकी आहे, लोकसभा आहे, यासाठी आपण त्यांच्या विचारासाठी सामाजिक बांधिलकी म्हणून बरोबर राहणार का नाही याच्यासाठी हात वर करून सांगितलं पाहिजे. आपण सगळे साहेबांबरोबर आहे, त्यांच्या विचाराबरोबर आहे, प्रामाणिक बद्दल आहे. माझं तर म्हणणं आहे भविष्यकाळामध्ये या विधानसभेला साहेबांना बिनविरोध पाठवण्यासाठी विरोधकांनी प्रयत्न केले पाहिजे. अशा प्रकारचं काम साहेबांचं आहे. आपण बरोबर आहे, पटतं का? मग एकदा साहेबांना हात वर करून सांगा बरं सगळेजण. बरोबर, धन्यवाद. आणि साहेब आमचं प्रेम खूप आहे. आता हे प्रेम करता करता अशी गंमत झाली, आमची सातव्या मजल्यावरचे बरेच लोक आहे नुसते धुसफूस करत्या, पण त्यांना माहीत नाही चावी कोणाकडे ती. <laughs> तेव्हा तुमच्या भविष्यकाळात कोणी नादी लागणार नाही असं मला खात्री आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने अजून खूप बोलायचं आहे, खूप बोलण्यासारखं आहे, खूप विकासाचं काम केलं साहेबांनी, त्याबद्दल सगळं सविस्तर साहेब त्यांच्या स्वतःच्या याच्यामध्ये सांगतील. मला आपल्या सगळ्यांच्या वतीने साहेबांना एक शेर शायरी आहे ती साहेबांसाठी मी सादर करतो. आपल्याला आवडलं टाळ्या वाजवा, आवडलं तर शिट्ट्या वाजवा आणि हात वर करून साहेबांना अभिवादन करा. माझं शेवटचं दोन मिनिटं शेर शायरी आहे. हम आपको इस मौके पर कहे, करते हैं दावा, हम आपको इस मौके पर करते हैं वादा, हम और तुम मिलकर होंगे कभी ना जुदा, जीवन भर साथ देंगे अपना ये वादा, जीवन भर साथ देंगे अपना ये वादा, साहब तुम पर अपनी जान भी देंगे हमारा ये वादा. धन्यवाद. अरे वा वा म्हणू नका, चाव्या त्यांच्याकडे ध्यान राहू द्या जरा. <laughs> सगळ्या हा हा अरे तो काय इथं लावणीचा कार्यक्रम आहे का? ऐका ना, सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांना वि-, नम्रपणाची विनंती करतो. सगळे आलेत, जसं भैयांनी सांगितलं त्याप्रमाणे आता अध्यक्षीय भाषण होईल. त्यानंतर साहेबांचा एकसष्ट फुटाचा जो हार आहे त्याचा वेगळा आगळा वेगळा सत्काराचं जे दृश्य आहे ते आपल्याला सगळ्यांना बघायचं आहे. त्यानंतर साहेबांचं मनोगत होईल आणि साहेबांचं मनोगत झाल्यानंतर ज्या ज्या संघटना आहे, ज्या ज्या सामाजिक संघटना आहे त्या सगळ्यांचा सत्कार साहेब स्वीकार.